मी सगळ्यांना घेऊनच चाललो. मराठा आरक्षणाच्या वेळेला जेव्हा मी राजीनामा दिला होता त्याला म्हटलं होतं की हे मला अतिरिक्त आरक्षण हवं आहे. पण माझा जो सगळ्यात मोठा ड्रॉबॅक माझ्या राजकीय कारकिर्दीमध्ये घडला आणि ज्याचा फायदा या सगळ्याच लोकांनी घेतला तो म्हणजे माझा थेट संपर्क उरलाच नव्हता. मी डायरेक्ट लोकांपर्यंत गेलो नाही आणि त्याचा बरोबर या लोकांनी फायदा घेतला. नवले गुरुजी सारखे आणि अशा पद्धतीचे हजारो लोक जे रायभान भाऊंच्या बरोबर सातत्याने खांद्याला खांदा लावून काम करत असेल, जसं हिराजी बाबाच्या जत्रेमध्ये एखादं खेळणं घेऊन आपण एखाद्या लेकराला देतो, असं हे आमदारकी घेऊन यांनी मला दिलेली आहे. त्यात माझी लायकी नाही आमदार व्हायची. मला जे काही करता आलं इमानदारीने केलं. काही लोक म्हणतात तुम्ही पैसे कमवले नाही, नाही कमवले, थोडेफार शौक होते, दोन चार मर्सिडीज घेतले, याच्यावरती काय केले? इकडे बंगले बांध, तिकडे बंगले बांध, तिकडे पन्नास एकर घे, तिकडे शंभर एकर घे, नाही केलं. का? कारण का मला माहिती आहे की जीवन शॉर्ट आहे. रतन टाटा गेले, अख्खा टाटा कंपनी इकडेच राहिले, ते देऊन गेले. कोणी काही घेऊन जात नसतंय. कशासाठी करायचं हे सगळं? आणि मुलगा म्हटलं तर एकच मुलगा, मग हे सगळं पैसे कमवणे, हे सगळे गोंधळ सगळा करणे हे कशाबद्दल करायचंय? आणि मला कधीच उभ्या आयुष्यात असं वाटलं नव्हतं की संजना मला दगा देऊ शकते, कधीच नव्हतं वाटलं. बायको दगा देईल कोणाला वाटतं? म्हणून खरा याच्यातनं प्रॉब्लेम तयार झाला. पैसे नाही कमवले का? कारण का वाटलंच नाही. आज याला मी म्हणतो की हा कार्यक्रम करत असताना किंवा हे इलेक्शन लढत असताना मी माझी जमीन विकली आहे, तर लोक म्हणतात यार तू जमीन कशाला विकली, तुझ्याकडे तर खूप पाहिजे होतं, तुझी वडील तीन पंचवार्षिक आमदार, तुझी आई एक पंचवार्षिक आमदार, तू दोन पंचवार्षिक आमदार. मध्येच म्हणतो जमीन विकली, मध्येच म्हणतो आईचं सोनं गहाण ठेवलं, काय गरज काय तुला? मला कळालंच नाही की हे असं पण होऊ शकतं. वाटलंच नाही जीवनामध्ये कधी की इथपर्यंत जाईल. आणि मी पूर्णतः कोलमडलो होतो, पूर्णतः. तुम्ही बघितलं होतं मला पिशोरमध्ये राहावं लागलं, गल्लीमध्ये काय काय सगळं. पिशोरच्या लोकांना तर माझी सगळी स्टोरीच माहिती आहे, काय माहिती व्हायचं राहिले, सगळंच उघडं पुस्तक आहे. पण एक दिवशी या सगळ्याचा मी विचार केला आणि मग मला लक्षात आलं की हा सगळा गोंधळ जो झाला तो फक्त आणि फक्त आपल्या कमी पडलेल्या संपर्कामुळे झाला. आणि म्हणून त्या दिवशी मी निर्णय घेतला की आता आपण ती उणीव भरून काढायची. आणि सुरू केलं मी अठरा जूनला, माझा वाढदिवस होता, त्याच्यातही माझा गेम केला. आता त्याच्यात बाकी जायचं नाहीये कारण का तो खूप मोठी स्टोरी आहे. वाढदिवस आम्ही करतो आणि सारे गायबच झाले, आलेच नाही. केक सुद्धा माझा कोणी आणायचं तेच कळालं नाही मला.
पण मग ठाम मी निर्णय घेतला की नाही, जे झालंय ते हे करू शकले कारण की आपण कुठेतरी चुकलोय. आणि म्हणून मी त्या दिवशी अठरा जूनला माझ्या वाढदिवसाला मी प्रण केला की आता फिरायचं. आणि गेल्या चार महिन्यापासून म्हणजे एकोणावीस जून पासून तर आत्ताच्या आजच्या दिवसापर्यंत जवळपास म्हटलं तरी हरकत नाही, मी या मतदारसंघातल्या प्रत्येक घरी जाऊन पाया पडून आलोय. बोला खरं का खोटं? काही ठिकाण जर माझी सुटली असतील काही, पण बाकीच्या प्रत्येक घरात जाऊन पाया पडून आलो आणि क्षमा मागितली की माझं चुकलं, मला भाऊंसारखं करता नाही आलं. आज या सभेमध्ये भाषण करत असताना मी तुम्हाला एक शब्द देतो, काम तर मी करणार कारण मला ते येतं, त्याच्यात काही मोठी गोष्ट नाही, पण संपर्कात उभ्या आयुष्यात कधी तुमच्याशी कमी नाही पडणार. सगळ्यांना सोबत घेऊन चालणार म्हणजे चालणार. छत्रपती शिवाजी महाराजांचं एक उदाहरण तुम्हाला देतो. राजांना राजे कोणी बनवले? मा जिजाऊंनी. का? मुघलांनी इतका भयंकर अत्याचार केला होता की आता ह्याला पर्याय तर शोधावाच लागेल. आणि लढणार तर कोण लढणार, कारण का ते सहा सहा सात सात फुटाचे लोक होते, ते अफगाणिस्तानचे होते, ते मुस्लिम जरूर होते पण ते आपले मुस्लिम नव्हते, ते तिकडचे होते, ते आपल्याकडच्या मुसलमानांनाही त्रास द्यायचे. आणि म्हणून एवढ्या सहा सहा सात सात फूट उंच असलेल्या, धिप्पाड असलेल्या, जबरदस्त शक्ती असलेल्या लोकांना लढणार तर कोण लढणार? आणि अशा या एकंदरीत परिस्थितीमध्ये मा जिजाऊंना विचार आला आणि मा जिजाऊंनी छत्रपती शिवाजी महाराजांना घडवलं. आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांच्या विचाराने स्वराज्य स्थापन करत असताना सगळ्या जाती धर्माचे लोक सोबत घेतले. संताजी धनाजी, बहिर्जी नाईक, जीवा महाले, आणि यांनी सगळ्यांनी मिळून कष्टाने स्वराज्य आणलं. याच्यातले काही गेले, जसे तानाजी मालुसरे गेले लढता लढता, गड आला पण सिंह गेला. पण या सगळ्यांनी मिळून सातत्याने, छोटं होतं राज्य पण ते स्वराज्य केलं स्थापन. हे आपल्याला सगळ्यांना बऱ्यापैकी माहिती आहे, मी काही नवीन सांगतो असं नाही. पण जे मला सांगायचंय ते असं आहे, नोटीस करा, त्याग कोणाचा आहे, विचार कोणाचे आहे, हिंमत कोणी लावली आहे, मुंडकी कोणाची छाटली गेली, कोण लढलं. आणि हे सगळं असताना सुद्धा राजेंना ज्या वेळेला विचारलं त्या राजे म्हटले हे राज्य फक्त आणि फक्त रयतेचं आहे.
राजे कधीच नाही म्हटले हे राज्य माझी जिजाऊंचं आहे. नाही, खर तर विचार त्यांचा होता म्हणून हे घडलं होतं, तरी सुद्धा नाही. राज्य कोणाचं तर अयोध्येचं. राज्य स्थापन व्हावे ही श्रींची इच्छा. हे सगळं माझं बोलणं आहे का? बिलकुल नाही. हे सगळं आपल्याला तोंडपाठ आहे, पण आपण ते नोटीस नाही.